आजच्या या राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांच्या 151व्या जयंती निमित्ताने जो लोकोत्सव साजरी होतोय त्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राज्य बँकेच्या चेअरमन आमच्या पत्नी नवोता घाटगे, उपस्थित या समितीचे अध्यक्ष आमचे सहकारी संभाजी आरडे, त्यांच्यावर असलेली त्यांची सर्व टीम, कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाळ घोरपडे साहेब, कारखान्याचे नूतन संचालक रमेश माळी साहेब, आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शिवानंद माळी साहेब, उपस्थित संचालक सचिन मगदूम, उपस्थित माजी संचालक प्रकाश पाटील, विलास रणदिवे, प्रकाश चव्हाण, सचिन वासुदेव, सूरज शेळके, दीपक गुरव, दत्तात्रय मेळशिंगे, उपस्थित BS Patil, Swapnil Jarag, Raman Patil, Yuvraj Patil, Shubham Arde, Pratibha गावाच्या सरपंच प्रतिभा कासरवैनी, उपस्थित मान्य रेश्मा कणकेकर, गौतम कांबळे, चेतन पाटील, वसंत पाटील, उपस्थित या परिसराचे तहसीलदार Deshmukh madam, Santosh Gore, PI Radhanagari, मान्य भणगे साहेब, उपस्थित ओंकार डांगे, उपस्थित बँकेचे सर्व संचालक, कारखान्याचे सर्व संचालक, आलेले आमचे सर्व सहकारी, माता भगिनी आणि आमचे प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आमचे सर्व सहकारी. सर्वप्रथम मला या संयोजन समितीचं खरंच मनापासून अभिनंदन करायचं आहे. कोणाचं नाव राहून गेलं असेल आणि खास करून या कार्यक्रमासाठी ज्यांना आज ज्यांचा आज पूजेला आमच्यावर बसले ते सर्व कुटुंब आणि यांचं मला अभिनंदन करायचं आहे. कारण 2020ला मला आठवते कोरोनाचा काळ होता आणि तेव्हा इथं येऊन पहिल्यांदा ही संकल्पना, संभाजीराव असतील, आम्ही सगळे असतो, तेव्हा ही पहिल्यांदा संकल्पना सुचली की राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांबद्दल आज आपण खरंच म्हणलं तर महाराष्ट्रापेक्षा आपण कुठं UP, Bihar या परिसरामध्ये गेल्यानंतर पूर्ण देशामध्ये त्यांचा मान सन्मान आहे. पण ज्या गोष्टीमुळे राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराज घडले, ज्या गोष्टीची पूर्ण पाहणी स्वर्गीय पिलाजीराव महाराजांनी केली, यासाठी आपण इथंच या स्थळावरच शाहू जयंती केली पाहिजे. आमचे सहकारी भैया इंगळे पण इथं आहेत, तेव्हा त्यावेळी होते आणि त्यांनी मला म्हटलं की स्वर्गीय राजेसाहेब मला आठवण करून दिली की स्वर्गीय राजेसाहेब म्हणायचे की फक्त पुतळ्यापर्यंत आपण थोर व्यक्तींना सीमित न ठेवता आपण त्यांच्या कृतीच्या स्थानावर महत्व दिला पाहिजे. आणि तिथं आम्हाला ही संकल्पना सुचली की आपण इथं या धरणावरच आपण कार्यक्रम केला पाहिजे. 2021ला तिची सुरुवात झाली, संघर्षातून सुरुवात झाली, परवानगा मिळाल्या नाही मिळाल्या, त्याच्या मोठा संघर्ष झाला आणि त्यावेळी तो संघर्ष झाल्यामुळं मी आभार व्यक्त करतो की एवढ्या मोठ्या प्रमाणात आता शाहू जयंती साजरी होते. तिथून तो शुभ संघर्ष सुरुवात झाली.
आणि आज मला खरंच बरं वाटतं की कधीतरी मला पत्रकारांनी विचारलं होतं की आता मोठ्या प्रमाणामध्ये 5-6 समित्या करून जयंत्या होत्यात. म्हटलं स्वागत आहे, अभिनंदन आहे आणि त्याचं कौतुकही केलं पाहिजे. कारण माझा जो हेतू होता की या धरणावर लोकांनी यावं, इथं ही जयंती साजरी करावी आणि पर्यटनचं एक मोठं स्थळ राधानगरी व्हायला पाहिजे. आणि खरं म्हटलं तर पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यावर राधानगरीचं आपण जेवढे उपकार मानू तेवढे कमी आहे, कारण या लोकांनी, फिजवडे गावाच्या लोकांनी आपल्या जमिनी दिल्या आणि त्या जमिनी दिल्यामुळं आज इथं धरण झालं आणि त्याच्यामुळं पूर्ण कोल्हापूर जिल्ह्याचं सुजलाम सुफलाम व्हायचं काम जर कोणी केलं असेल आणि ज्यांचे उपकार कितीही मानले तर कमी आहेत, म्हणजे या राधानगरी परिसरांचे लोकांचे उपकार आहेत हे आम्ही कधी मानू शकत नाही. जेव्हा आम्ही पूजेला बसतो, कागलमधून बऱ्याच लोकांचे अर्ज येतात की आम्हाला पूजेला बसायचं आहे. म्हणजे आमचा सहकारी विनायक यादव बंडूरचा मला सांगत होता की त्याला आणि त्याच्या जोडप्याला बसायचं आहे. मग मी ते आम्ही सगळ्यांना आणि बरेच लोकांची मागणी होती. मी म्हटलं मगाशी जे मी वाक्य वापरलं, इकडच्या लोकांनी जमिन्या दिल्या म्हणून धरण झालं, म्हणून शाहू महाराजांचं स्वप्न साकार झालं, म्हणून पिराजीराव महाराजांनी ते धरण बांधला, याचा अनुभव घेऊन मुरगुडमध्ये धरण बांधलं, ज्याच्यामुळं कागलचं सुजलाम सुफलाम झालं. तर कागलकरांच्या आधी पहिला मान राधानगरीकरांचा आहे हे मी आवर्जून सांगतो. आणि त्याच्यामुळं बऱ्याच लोकांना एक विनंती होती की ते आम्ही त्यांना आता बसू शकलो नाही, कारण इकडच्या परिसराच्या लोकांना तो मान दिला पाहिजे. आणि त्यासाठी या समितीचं, या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. मी आपल्या सगळ्या लोकांना सांगतो की आपल्याला राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्ताने एक ऊर्जा घेऊन काम केलं पाहिजे. येत्या काळामध्ये आपण ही सगळी कामं करताना शिक्षणाचं क्षेत्र असेल, महिलांचा मान सन्मानचा असेल, सामाजिक चळवळचा विषय असेल, आपण त्याला फक्त कुठंतरी त्यांच्या जयंतीला व्याख्यान ठेवून हे भागत नाही. आजही आपण जर बघा की आज या धरणावर आपण बघितलं की एक थेंब बी पाणी लिकेज होत नाही. अजूनही आपण काळंबावाडी धरणाच्या लिकेजचा विषय सर्वपक्षीय लोकांना काळजीचा विषयच आहे. आजही त्या काळामध्ये जेव्हा धरण बांधलं आणि ज्याला राजाराम महाराजांनी नंतर पूर्ण केलं, त्यासाठी जेवढे परिश्रम शाहू महाराजांनी घेतले आणि जी दूरदृष्टी होती की कशासाठी आपण केलं पाहिजे, प्रत्येक समाजामध्ये जो निर्णय त्यांनी घेतला तो आजही लागू आहे. आणि मी आपल्याला सांगतो की त्यांचं वंशज म्हणून येत्या काळामध्ये असंच आपल्याला काम करायचं आहे. आणि त्यासाठी मी आपल्याला एवढंच सांगतो की या परिसरामध्ये मी ज्या काय गोष्टी येऊन बोललो होतो त्याचा पाठपुरावा चालूच आहे. मी संभाजीरावांना आणि पुढे जाऊन म्हणतो की संभाजीराव विचारा की भोगावती शाखेमध्ये या परिसरामधून जेवढे काय कर्जाचे योजना येतात त्या सगळ्या मी म्हटले की कुठलंही काय वेळ घालू नका, विलंब करू नका, ते पास करा. या परिसरामध्ये मागच्या वर्षी एक मागणी आम्हाला अशी आली होती की फक्त मराठा समाजासाठी अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाचा योजना आहे, ओबीसी समाजाला पण न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी मी आवर्जून सांगायला आलोय, वहिनीसाहेब म्हणतील मी चेअरमन आहे, भाषण तुम्ही बँकेचं सगळं तुम्हीच करायला लागलाय, त्याच्यामुळे तसं नको, पण त्यांच्या परवानगीने बोलतोय की ओबीसी महामंडळावर आम्ही करार केलेला आहे, त्याच्यामुळे ओबीसी समाजालाही कर्ज योजना आम्ही सुरू केली आहे. VJNT समय प्रामुख्याने धनगर समाजासाठी आपण वसंतराव नाईक योजनेवर आपण करार केलेला आहे, त्याचाही पाठपुरावा चालू आहे. आणि येत्या काळामध्ये असे मोठ्या प्रमाणामध्ये जेवढे काही कर्ज योजना होता येईल त्याप्रमाणे आपण इथं आधारित करतो. ई लर्निंग किटबद्दल मागच्या वर्षी आपण या गावाला आणि फिजोडे गाव आणि राधोलीला ई लर्निंग किट दिलं होतं. मी अजूनही सांगतो की अजून अर्ज द्या. CSRच्या मिटिंगा माझ्या ऑलरेडी आमच्या दोघांच्या पुणा आणि मुंबईमध्ये झालेल्या आहेत आणि या परिसरामध्ये ई लर्निंग किट देण्यासाठी त्या CSR कंपनीनी एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड दाखवलेला आहे. ते येत्या काळामध्ये तेही आपण हे सगळं करू आणि त्यासाठी या सगळ्या संयोजन कमिटीचं मी मनापासून आभार करतो. प्रत्येक गोष्ट आज योगायोगाने आपण इथं बारकाईने बघता आणि मला खरंच बरं वाटतं की आज या स्तरावर की छत्रपती घराणं असेल का जनक घराणं असेल, मला असं वाटतं दोन्ही इथं येऊन हे जयंती साजरी करतात, हा फार मान सन्मानचा विषय आहे आणि ह्यासाठीही मी सगळ्यांचं अभिनंदन करतो. शेवटी एवढंच बोलीन, मगाशी संभाजीरावांना मी गाडीत बोललो, मी राधानगरीकरांची माफी मागायला आलोय की मागच्या एक शब्द दिला होता की गुलाल घेऊनच मी यावर्षी शाहू जयंतीला येईन, तो शब्द काय मला पाळता आला नाही. पण मी खरंच तुम्हाला सांगू की निकाल नंतर एक थोडंसं व्यक्ती खचून जातो आणि त्यानंतर मला इथं ह्यांची जेव्हा मीटिंग घेतली तेव्हा प्रकाश पाटील आम्ही सगळी बसलो होतो, तेव्हा मी म्हटलं आता मी परत जाऊन काय बोलायचं, मी यांना शब्द देऊन आलो होतो की मी गुलाल घेऊन येणार. पण मी खरं सांगू तुम्हाला, मी इथं हे का ह्यांची माफी का मागितली, कारण माझ्या इलेक्शनच्या प्रचारामध्ये मला वाटतं इकडच्या परिसराच्या पेक्षा जास्त राधानगरी लोकांनी तिथं येऊन माझा प्रचार केला. कशासाठी प्रचार केला की शाहू महाराजांच्या वंशांचा विजय व्हायला पाहिजे. पण इथं आल्यानंतर मी एक सांगू, एक वेगळी ऊर्जा मिळाली मला, कारण आपण ज्या धरणावर कार्यक्रम घेतोय त्या धरणाला बांधण्यासाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी किती वर्ष परिश्रम केले. असं तर नव्हतं की त्यांनी आज ठरवलं आणि पुढच्या वर्षी धरणाची भूमिपूजन झाले. त्यासाठी प्रचंड परिश्रम घ्यावे लागले, बऱ्याच वेळा आर्थिक नियोजन बिघडलं, पण त्यांनी ते पूर्ण केलं. आणि त्यामुळं आज या कार्यक्रमानिमित्ताने मी एवढंच आपल्याला सांगतो की इथं आल्यानंतर परत मला आणखीन जोमाने काम करायची ऊर्जा मिळालेली आहे. आणि त्यामुळं मी राधानगरीकरांना परत सांगतो की काही काळजी करू नका, तो माझा जो शब्द आहे तो मागच्या वर्षी पूर्ण मी करू शकलो नाही, पण येत्या काळामध्ये काही होऊ दे, हा गुलाल घेऊन मी राधानगरीला येणार.
आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांची असंच साथ आणि आशीर्वाद मिळू दे. येत्या काळामध्ये मी आपल्याला सगळ्यांना सांगतो की आपल्या सगळे इकडच्या परिसराचे कार्यकर्ते असतील, हा समरजीत घाटगे, नवोता घाटगेने आम्ही सगळे खंबीरपणे आपल्या पाठीशी आहे आणि येत्या काळामध्ये असंच मोठ्या प्रमाणामध्ये आपण शाहू जयंती साजरी करू महाराजांची प्रेरणा घेऊन. तर त्या काळामध्ये महाराजांनी जे काही निर्णय घेतले, समाजाचे निर्णय घेतले, त्याच्यासाठी विरोध झाला. चांगल्या गोष्टीसाठी नेहमी विरोध होतो आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की शाहू महाराजांनी त्या गोष्टी करताना जेवढा विरोध पत्करला, तर मला असं वाटतं की थोडा विरोध मला पण असेल, तो पण मी स्वीकारला पाहिजे. पण तो विरोध नाहीये, त्या त्या घडीच्या परिस्थितीप्रमाणे आपल्याला थोडी मतं कमी पडली, पण आणखीन जोमानी आपण काम करायचं, कारण आपल्यामध्ये शाहू महाराजांचे विचार आहेत आणि जोपर्यंत आपण कागलला शाहू महाराजांच्या जन्मभूमीला त्यांची कर्मभूमी करत नाही तोपर्यंत हा समरजीत घाटगे स्वस्थ बसणार नाही. या निमित्ताने मी आपल्याला नमूद करतो आणि आपण सगळी मोठ्या संख्येत इथं आलात, सगळ्या जोडप्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. इथं आल्यानंतर आणखीन जोमानी काम करायची मला ऊर्जा मिळाली आणि संभाजीराव आणि त्यांच्या सगळ्या टीमचा, प्रकाश पाटील असेल, भैया इंगळे असतील, आमच्या सगळ्या या सगळ्या लोकांचं, म्हणजे वाजंदारपासून सगळी लोक एवढ्या पावसामधून सकाळपासून हे कार्यक्रम करतात. मी एकच मिटिंग घेतली, पण कितक्या प्रेमाने ही लोक काम करतात, त्यासाठी मी आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि आपण सगळ्यांनी असाच आपला आशीर्वाद आणि प्रेम मिळत राहू अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. सिंहाची चाल, गरुडाची नजर, आदर्श, शत्रूचे मर्दन, असे असावे मावळ्यांचे वर्तन, हीच शाहू महाराजांची शिकवण. याच शाहू महाराजांच्या आदर्शावर आपण वाटचाल करू असं मत या प्रसंगी आपण व्यक्त केलं. धन्यवाद. आणि यानंतर शिवछत्रपती मर्दानी आखाडा निगवे खालसा वस्ताद विनोद सुतार यांनी अतिशय सुंदर या ठिकाणी मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक सादर केलं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि विलास रणदिवे यांना विनंती करतो या कार्यक्रमाचं आपण आभार प्रदर्शन करा.